राम राम मंडळी. मुळव्याध फकस्त 3 दिवसात झटपट बरा करणारा घरगुती उपाय आज तुमच्याकरता घेऊन आलोय. बघा समोर काय दिसतं या. होय, हे हाय जिरे. अहो, आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये हे असत्यात. आता करायचं काय बघा, तुम्हाला आग होणारा मुळव्याध असन, तुमचा कोंबाचा मुळव्याध असन, रक्ती मुळव्याध म्हणजे रक्त पडतं या, चुंबळ झाली या, सगळ्या मुळव्याधावर हे रामबाण इलाज आहे. करायचं काय बघा, मुठभर जिरे घ्यायचे. किती? मुठभर. त्याचे 2 हिस्से करायचे आणि एक हिस्सा चांगला भाजून घ्यायचा. चांगला भाजून घ्यायचा बरं का. घेतला. आता भाजून घेतल्यानंतर हे जिरे एकत्र करायचे. हां, कच्चे जिरे भाजलेले जिरे एकत्र करायचे आणि ह्याची बारीक पूड करायची. खलबत्ता घ्या आणि कुटा की राव. हां, बारीक कुटून घ्या. झाले का ही पूड? आता बघा मी काय केलंय, 1-2 चमचे ह्याची पूड केली या. तुम्ही सगळ्या जिऱ्याची पूड करून ठेवा आणि ती वापरा. झाली पूड. आता एक गल्लासभर कोमट पाणी घ्यायचं. जास्त गरम घ्यायचं नाही बरं का, उगं थोडं नॉर्मल कोमट घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा ही बारीक जिरेपूड टाकायची, चांगली ढवळायची आणि सकाळ सकाळ अनशापोटी न काही खाता पेता गाटा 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 ही पाणी पिऊन टाकायचं. त्याच्यानंतर तासभर चहा बिहा काय प्यायचं नाही, तासभर उपवास. हां, त्याच्यानंतर काय खायचं ती खावा. हेवच प्रयोग रातच्याला झोपताना पण करायचा. होय, रातच्याला जेवण झालं की तासाभराने परत कोमट पाणी घ्यायचं, ही 1 चमचा पूड, 1 ते 1.5 चमचा पूड टाकायची, ढवळायचं, गाटा गाटा करून प्यायचं आणि झोपी जायचं. आणि हा ह्याच्यासोबत दुपारच्याला 1 चमचाभर गावरान गाईचं तूप. आता गावरान गाई तर काय भेटणार नाही, जी तुमच्याकडं असन 1 चमचाभर तूप जेवणामध्ये वापरा तेवढं गाड्या. आणि मुळव्याधाचे पथ्य पाळा की राव. हां, ते साबुदाणा फिबुदाणा वांग बिंग खाऊ नका, मटन बिटन खाऊ नका 15 दिवस, 15-20 दिवस. पहिल्या 3 दिवसात तुमचा मूळव्याधाचा त्रास बंद होणार म्हणजे होणार, पण तिथं थांबायचं नाही. हे उपाय सलग 2-3 आठवडे करायचा, ह्याचा कसला बी साईड इफेक्ट अजिबात होत नाही. हा करून तर बघा की राव, आणि तुमचा रिझल्ट कमेंटमध्ये सांगा की आम्हाला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करा की तुमच्या मित्रांना. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तवर चॅनलला सबस्क्राईब तर करून ठेवा. राम राम.